नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवतो आहे, तो म्हणजे मेडिकल प्रवेश, MBBS. मित्रांनो, तुम्हाला जर NEET परीक्षेमध्ये कॅटेगरीमध्ये असेल आणि 113 गुण असतील आणि जनरल कॅटेगरी असेल किंवा EWS असेल आणि 144 गुण असेल आणि 12th PCBमध्ये 150 असेल तर अदर्ससाठी आणि 120 कॅटेगरीसाठी असेल तर डीमसाठी तुम्ही एलिजिबल आहात. तुमचा 100% MBBSला प्रवेश होऊ शकतो. आज फक्त तुम्ही मार्ग ऐका कोणकोणते आहेत. बऱ्याचशा मुलांची फसवणूक होत आहे मार्केटमध्ये फक्त माहिती नसल्यामुळे आणि ती माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. भारतामध्ये पैशानी थेट प्रवेश असा कोणताही मार्ग आजच्या कंडिशनला अवेलेबल नाही. एक अगेन्स्ट कॅप नावाचा राऊंड असतो, स्पॉट राऊंड, त्यालाही शासनाने ऑनलाईन केलेलं आहे. त्यामुळे तिथेसुद्धा ते दारं डायरेक्ट ॲडमिशनचे बंद झाले. त्यामुळे जे काही प्रक्रिया प्रवेश होणार आहेत ते पूर्ण बाय मेरिटच होणार आहेत, गुणानुसारच होणार आहे. फक्त आपल्याला लोअर स्कोअरवर कुठे प्रवेश मिळू शकतो याची माहिती नाही आणि ती माहिती आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि भरपूर शेअर करा, एवढी मी विनंती करतो. बघा मित्रांनो, सर्वात पहिला ऑप्शन की जर तुम्हाला जस्ट NEETमध्ये 150 जरी मार्क्स असेल तरी तुमचा डीम युनिव्हर्सिटीमध्ये नंबर लागू शकतो. तामिळनाडू, पॉंडेचेरी या राज्याचे जर तुम्ही डीम कॉलेजचे कट ऑफ बघितले तर ते 150 मार्कवरही लागले आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं, तिथे फीजमध्ये बार्गनिंगसुद्धा करता येतं. आपण मागच्या वर्षी काही विद्यार्थ्यांचे फीज बार्गनिंग करूनसुद्धा करून दिले फर्स्ट राऊंडला. यावर्षी पण काही कॉलेजनी केलं आहे, पण काही कॉलेज सेकंड थर्ड राऊंडला करतील. सध्या ते तयार नाही, पण येतील. जर मुलं नाही मिळालं तर नक्की करतील, कारण त्याच्या फीज भरपूर आहे, 23 लाख, 25 लाख, 27 लाख, पण ते एक 20-18पर्यंत येऊ शकतात. पहिला ऑप्शन तो म्हणजे डीम युनिव्हर्सिटीज तामिळनाडूमध्ये किंवा पांडिचेरीमध्ये तुम्हाला कमी फीजवर येईल. दुसरा ऑप्शन मित्रांनो, NRI quotas. जर तुम्हाला कोणत्याही राज्यात NRI कोट्यातून जर प्रवेश घ्यायचा असेल आणि तुम्हाला NEETमध्ये 113 जरी गुण असेल तरी तुम्ही प्रवेश घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला NRIचे डॉक्युमेंट्स बनवावे लागतील आणि त्यानंतर तुम्ही प्रवेश घेऊ शकता, जस्ट एलिजिबल असेल तरी.
त्यामुळे कमीच मार्क्स आहे किंवा होणार नाही अशी कसल्याही प्रकारची चिंता करू नका. NRI कोटासुद्धा ऑनलाईन आहे. त्यासाठी तुम्हाला पहिले कॉलेजेसशी बोलावं लागतं, त्यानंतरच मग ते तुम्ही ऑनलाईनच NRI कोट्यातून अर्ज भरूनच तुम्ही तिथे ॲडमिट होऊ शकता. तोपर्यंत तुम्हाला कोणतेही कॉलेज शाश्वती देणार नाही, जोपर्यंत तुमचं ऑनलाईन नंबर येणार नाही. त्यामुळे डायरेक्ट ॲडमिशनचा असा कोणताही पर्याय नाही. त्यामुळे अवास्तव पैसे देऊन, लाखो रुपये खर्च करून जर तुम्ही प्रवेश घेत असाल तर तुम्ही सावध व्हा. आम्ही तुम्हाला तीच प्रवेश प्रक्रिया फक्त कन्सल्टन्सी फीजमध्ये करून तुमचा प्रवेश मिळवून देऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला MBBS प्रवेशसाठी अचूक, योग्य आणि प्रामाणिक काउन्सिलिंग सेंटर पाहिजे असेल तर तुम्ही कल्पतरू एज्युकेशनला संपर्क करा. एवढंच या प्रसंगी सांगतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.